नमस्कार, Janmat_Marathi न्यूज चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात Janmat_Marathi. Maharashtra मध्ये सगळ्यात चुरशीची जी लढत झाली, या चुरशीची लढत आणि सर्व Maharashtra चं लक्ष लागून राहिलेला हा ahamadnagar दक्षिण हा जो मतदारसंघ आहे, यामध्ये सुजय विखे पाटील भाजपकडून उमेदवारी करत होते, तर निलेश लंके हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उमेदवारी करत होते. यामध्ये खरा तर हा अटीतटीचा सामना पाहायला मिळाला होता. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा हा सामना आपल्याला पाहायला मिळाला. यामध्ये निलेश लंके यांनी खरं तर बाजी मारल्याचं चित्र आपल्याला यामध्ये पाहायला मिळेल आणि सध्या तरी निलेश लंके हे आघाडीवर असल्याचे चित्र दिसत आहे. EknathShinde यांचा बालेकिल्ला असलेला ठाणे जिल्हा, या ठाणे जिल्ह्यामध्ये Shivsena विरुद्ध Shivsena असा थेट सामना आपल्याला पाहायला मिळाला. या सामन्यामध्ये राजन विचारे हे Shivsena EknathShinde गटाकडून, तर नरेश म्हस्के Shivsena उद्धव ठाकरे गटाकडून लढत ही आपल्याला पाहायला मिळाली. या लढतीमध्ये तसा EknathShinde हा बालेकिल्ला, परंतु या बालेकिल्ल्याला छेद घालण्याचे काम उद्धव ठाकरेंनी केले आणि नरेश म्हस्के यांना कुठंतरी पिछाडीवर नेत राजन विचारे हे आघाडीवर असल्याचे चित्र दिसत आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघ, खरं तर Shivsena फुटल्यानंतर Shivsena विरुद्ध Shivsena अशा लढती आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये EknathShinde विरुद्ध तशी लढाई उद्धव ठाकरे अशी सरळ सरळ ही लढाई होती आणि यामध्ये श्रीकांत शिंदे EknathShinde गटाकडून, तर वैशाली दरेकर या उद्धव ठाकरे गटाकडून उमेदवारी करत होत्या. यामध्ये कुठंतरी EknathShinde यांचा मुलगा श्रीकांत शिंदे आपला गड राखण्यात इथं कुठंतरी यशस्वी झाल्याचे दिसत आहे. यामध्ये श्रीकांत शिंदे आघाडीवर असल्याचे चित्र एकंदरीत दिसत आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये खरं तर एकतर्फी सामना होईल असे एकंदरीत सुरुवातीला चित्र होते, परंतु यामध्ये बहुजन वंचित आघाडीने उत्कर्षा रुपवते यांना तिकीट देऊन त्यांना मैदानात उतरवल्यामुळं ही लढाई खरं तर तिरंगी लढाई झाली. या तिरंगी लढाईमध्ये सदाशिव लोखंडे हे Shivsena शिंदे गटाकडून लढत होते, तर भाऊसाहेब वाकचौरे Shivsena एक उद्धव ठाकरे या गटाकडून होते, तर तिसरे उमेदवार उत्कर्षा रुपवते हे वंचित बहुजन आघाडीकडून लढत होते. तर ह्या तिरंगी लढाईमध्ये खरं तर ही लढाई तशी अटीतटीची आणि चुरशीची होईल असं वाटलं होतं, परंतु यामध्ये भाऊसाहेब वाकचौरेंनी बाजी मारत त्यांनी पुन्हा 2009 नंतर 2024ला आपला झेंडा रोवण्याचं कायम केलेलं आहे आणि भाऊसाहेब वाकचौरे हे आघाडीवर दिसत आहे. nashik लोकसभा मतदारसंघामध्ये खरं तर चौरंगी लढत आपल्याला पाहायला मिळाली. यामध्ये राजाभाऊ वाजे Shivsena ठाकरे गट, तर हेमंत गोडसे हे EknathShinde गटाकडून, तर तिसरे उमेदवार स्वामी शांतिगिरी महाराज हे अपक्ष उमेदवारी करत होते, तर यामध्ये करण गायकर हे वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी करत होते. असं असलं तरी मात्र दोन वेळेला खासदार असलेले हेमंत गोडसे यांना त्यांचा गड राखण्यात कुठंतरी अडचण निर्माण झालेले असल्याचं चित्र आहे आणि राजाभाऊ वाजे हे आघाडीवर असल्याचे आत्ता तरी खात्रीलायक बातमी आहे.